गुळाची लापशी झटपट आणि मस्त कशी करायची ते आज आपण पाहू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. गुळाची लापशी बनवायसाठी आपण पहिले गूळ पातळ करी घेऊ. एक भांडं घेऊ, त्याच्यामध्ये एक वाटी गूळ टाकू आणि तीन वाटी पाणी टाकू आणि गूळ पातळ विंचट लोक आपण पाणी गरम करी घेऊ. मध्ये मध्ये हलवत राहू म्हणजे गूळ खाली असा चिपकणार नाही. असा हलवत आपण गूळ पातळ विंचट लोक पाणी गरम करी घेऊ. गूळ पातळ झाला आहे, आता आपण गॅस बंद करी घेऊ. आता आपण ड्रायफ्रूट भुजी घेऊ. त्याच्यासाठी एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलं. तूप गरम झालं. आता दोन चमचे खोबऱ्याचे काप, चार पाच काजूचे काप, चार पाच बदामचे काप आणि मूठभर मखाने घेऊ आणि तुपामध्ये एकसारखा हलवत आपण भुजी घेऊ. जास्त नाही भुजणे आपल्याला, थोडासा रंग बदलीन तर लोक भुजी घेऊ. माझे नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. आता पा ड्रायफ्रूट भुजाले काढी घेऊ आपण. आपण कुकरमध्ये लापशी बनवतोय, त्यासाठी कुकरमध्ये एक चम्मच तूप गरम करी घेऊ. त्याच्यामध्ये एक वाटी लापशी टाकू आणि एकसारखं चालवत कमी गॅसवर आपण लापशी भुजी घेऊ. लापशीचा रंग बदलला आहे, सफेद सफेद पण आला आहे ना, म्हणजे आपली लापशी चांगली भुजाली आहे. लापशी चांगली भुजाली आहे. आता आपण गुळाचं पाणी गाईसन टाकी घेऊ. गुळामध्ये काही कचरा विचरा असतो तो निघी जाईल. धीरे धीरे टाकायचं, अंगावर उडू शकतं, गरम आहे पाणी. गुळाचं पाणी टाकी घेतलं, आता चांगलं कालवी घेऊ. आता आपण हे भुजेल ड्रायफ्रूट टाकी घेऊ. थोडंसं मीठ टाकू. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं म्हणजे चव चांगली येते. अर्धा चमचा वेलची पावडर टाकू आणि थोडंसं जायफळ किसीसन टाकी घेऊ. आता चांगलं कालवी घेऊ. आता आपण चांगलं कालवी घेतलं आहे. कुकरचं झाकण बंद करू आणि कमी गॅसवर चार शिट्या करी घेऊ. चार शिट्या करी घेतल्या आहे. कुकर थंड झालं. आता आपण पाहू लापशी कशी झाली आहे. कवा कवा कशी आपली गोड खायची इच्छा होते तर आपण हे लापशी बनवून खाऊ शकतो. लापशी पौष्टिक आणि पारंपरिक पदार्थ आहे, झटपट होतो आणि चवला बी चांगला लागतो. पहा कशी झटपट आणि मस्त लापशी तयार झाली आहे. अशी मस्त लापशी तुम्ही बी करा आणि माझी रेसिपी आवडली का ते सांगा कमेंट करीसन. असा पारंपरिक पदार्थ पोट भरीन पण मन नाही भरणार अशी गुळाची लापशी तुम्ही बनवा ना खा. अशी मस्त झटपट गुळाची लापशी तयार आहे.